निर्माणाधीन मेडिकल कॉलेजच्या कामाची आमदार किशोर जोरगेवार यांनी केली पाहणी. चंद्रपूर मेडिकल कॉलेजचे काम अंतिम टप्प्यात येऊन निधी अभावी रखडले आहे. त्यामुळे सदर निधी तात्काळ उपलब्ध व्हावा यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या सातत्याने प्रयत्न सुरू आहे. नागपूर येथील अधिवेशनात आमदार किशोर जोरगेवार यांनी हा विषय मांडत उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी निधीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मुंबई मंत्रालयात संबंधित विभागाची बैठक घेत येथील फर्निचर खरेदी प्रक्रिया गतिशील करण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान आज मंगळवारी आमदार किशोर जोरगेवार यांनी मेडिकल कॉलेजची पाहणी करत सद्यस्थितीचा आढावा घेतला. त्यावेळी मेडिकल कॉलेजच्या परिसरात फिरून उर्वरित कामाची प्रगती आणि अडचणी जाणून घेतल्या. हे पूर्ण होण्यासाठी निधीची कमतरता असल्याचे समोर आले आहे. उर्वरित कामांमध्ये अंतर्गत उपकरणे, डॉक्टरांसाठी सोयी सुविधा आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक प्रयोगशाळेकरिता लागणारी उपकरणे लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे. चंद्रपूर मेडिकल कॉलेज हा जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात एक नवा अध्याय उघडणार असून यामुळे लाखो रुग्णांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आपण शासन दरबारी निधीसाठी पाठपुरावा करणार असल्याचे आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.